आपल्या शरीराचा अविभाज्य घटक असल्यासारखा जेवढा वेळ आपण जागे असतो तेवढा वेळ मोबाईल आपल्या हातात असतो. म्हणजे मोबाईल विना पंधरा वीस मिनटंसुद्धा बसणं आता अशक्य होऊ लागले. मोबाईल वापरायचा नाही असं म्हणाल्यावर एका मुलानी बाल्कनीतून खाली उडी मारली अशी न्यूज वाचली आणि डोळे खाडकन उघडले. हे काय चाललंय? इतके डिपेंडंट झालो आहे आपण त्या मोबाईलवर. आणि त्याचा परिणाम काय झाला आहे तर आपल्याला आपली मावशी रात्री झोपली की नाही, आपल्या काकीचा नाश्ता झाला की नाही, आपल्या अमक्या तमक्याच्या मुलाला किती मार्क्स मिळाले, अशा सगळ्या लांबच्या लोकांच्या चांगल्या खबरी असतात. पण त्याचवेळी आपल्याबरोबर आपल्या घरात राहणाऱ्या माणसांना काय वाटतंय हे आपल्याला माहीत नसतं. कटू आहे पण सत्य आहे, कारण आपण त्या मोबाईलमधून लांबच्या लोकांशी कनेक्ट होण्यात इतके गुंतलो आहे की आपल्या घरातल्या लोकांशी आपण कधी डिस्कनेक्ट होत गेलो ते आपल्याला कळतही नाही. आणि मग माणसं एकटी पडत चालली आहेत, डिप्रेशनच्या केसेस वाढत चालल्या आहेत, मनात असलेलं बोलायला कुणी नाही. असं सगळं ऐकल्यावर असं वाटतं, ठेवा मोबाईल पाच मिनटं बाजूला, बाजूला बसलेल्या माणसाबरोबर बोला, त्याला काय वाटतंय सांगा, त्याला काय वाटतंय ऐकून घ्या. पूर्वी नव्हते मोबाईल, माणसं एकमेकांबरोबर कनेक्टेड होती. कधीतरी पत्रानी किंवा एस टी डी कॉलनी एकमेकांशी बोलत होती, पण आजूबाजूला आपल्या सभोवताली असणाऱ्या माणसांबरोबर सगळं शेअर करत होती. समस्या असू देत, आनंद असू देत, सुखदुःख असू देत, सगळं वाटल्या जात होतं. आता मोबाईलनी आपल्याला लांबच्या लोकांशी कनेक्ट केलं आहे, पण घरातल्या घरात प्रत्येक माणूस एकटं पडत चाललं आहे. विचार करून बघा.